नेहमीची तीच तीच इडली आणि डोसा खाऊन तुम्ही देखील कंटाळला असाल तर असा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तुम्ही बनवू शकता. ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त अशी हिरवीगार चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया इतका मऊ लुसलुशीत तांदळापासून नाश्ता कसा बनवायचा. सर्वात आधी एका पातेल्यामध्ये घरातले कोणतेही तांदूळ आणि उडीद डाळ घालायची, त्यामध्ये भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि हे चार ते पाच तासासाठी भिजत घालायचे. त्यानंतर पोहे घ्यायचे आणि पोहे सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून थोडा वेळ भिजत घालायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले डाळ आणि तांदूळ घालायचे, त्यासोबत पोहे घालून दही सुद्धा घालायचं आणि पाणी घालून चांगलं बारीक वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका पातेल्यामध्ये घालून चांगलं फेटून घ्यायचं आणि हे झाकून दहा ते बारा तासासाठी आंबवत ठेवायचं. आंबवलेल्या मिश्रणामधलं थोडंसं मिश्रण बाजूला काढायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर, थोडंसं हिंग, मिरची आणि आल्याची भरड घालायची आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण घालायचं. आता एका कढईमध्ये पाणी घालून चांगलं उकळवायचं आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवून त्यामध्ये ही प्लेट ठेवून मोठ्या आचेवर वाफवून घ्यायचं. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, भाजकी चणा डाळ, चवीनुसार मीठ, साखर आणि दही घालून सोबत थोडंसं पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. ढोकळा शिजवून झाला की लगेचच बाहेर प्लेट काढायची आणि गरम ढोकळा असतानाच त्यावरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. इथे आपला मऊ लुसलुशीत असा जाळीदार नाश्ता तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. या recipeची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पूर्ण recipe पाहू शकता. धन्यवाद.